नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांना कांद्याच्या भाववाढीची गेल्या काही महिन्यांपासून प्रतीक्षा होती. मित्रांनो, आज कांदा बाजार भावामध्ये त्यामध्ये सोलापूर असेल, पुणे असेल, लासलगाव असेल, त्यानंतर मित्रांनो मुंबई, हैदराबाद या सर्व ठिकाणी आपल्याला कमीत कमी 200 ते 300 रुपयाची तेजी ही मित्रांनो पाहायला मिळाली. आज मित्रांनो सोलापूरला 2500 ते 2600 रुपयापर्यंत कांदा हा विकला गेला. मुंबईला 2100 ते 2300 रुपयापर्यंत विकला गेला. पुणे गोलटिकडी इथेही मित्रांनो आज 2200 रुपयापर्यंत कांद्याला दर मिळाले आणि हैदराबादला पण मित्रांनो आज कांदा हा 2500 ते 2600 रुपयापर्यंत हा गेलेला आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांचा एक बरेचसे प्रश्न येत आहेत की आता यानंतर ही मित्रांनो कांद्याच्या भाव दरात मित्रांनो जे वाढ होणार आहे या वाढीची सुरुवात आहे का आणि याच्या पुढेही कांदा दरात आपल्याला चांगली आणि मोठ्या प्रकारची तेजी ही पाहायला मिळेल का? शेतकऱ्यांनी जो कांदा सध्या साठवणूक करून ठेवला आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचा कांदा सध्या आता निघत आहे त्यांनी हा कांदा सध्याच्या मित्रांनो परिस्थितीत विकणं योग्य आहे की आणखी काही दिवस वाट पाहून यापेक्षाही चांगले दर त्यांना मिळतील का? याच सर्व प्रश्नांची उत्तरं मित्रांनो आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपला व्हिडिओ अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, यावर्षी कांदा लागवडीचं क्षेत्र घटलं, कांदाचं जे मित्रांनो सरासरी उत्पादन आहे हे मित्रांनो बऱ्याचशा प्रमाणात घटलं. यावर्षी मित्रांनो जो सर्व भारतभरात सर्वात जास्त कांदा लागवडीचा मित्रांनो जो बेल्ट आहे, जो मित्रांनो नाशिकचा पट्टा आहे, या भागात मित्रांनो पाणी टंचाईमुळे जेवढ्याही काही शेतकऱ्यांनी कांदा लागवड केली त्यांना मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांना कांद्याचे मित्रांनो पूर्ण पूर्ण कांदा पीक येण्याजोगते मित्रांनो पाणी नव्हतं आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला अर्ध्यावरच कांदा हा सोडला. म्हणून मित्रांनो बऱ्याचशा प्रमाणात यावर्षी कांदा उत्पादन घटलं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो जी सरकारने त्याच्यावर कांदा निर्यात बंदी नंतर लागू केली आणि आता निवडणुकीचा कार्यकाळ बघता त्याच्यावरची मित्रांनो कांदा निर्यात बंदी हटवली. मात्र कांदा निर्यात बंदी हटवत असताना कांदा दर वाढले नाहीत पाहिजेत याचाही मित्रांनो पूर्णपणे बंदोबस्त सरकारने केला. पण मित्रांनो संपूर्ण भारतभरात उत्पादन कमी असल्या कारणाने कितीही कांद्याचे भाव दबावात ठेवले तरी मित्रांनो ते कांद्याचे दर हे वाढतच आहेत. त्यामुळे मित्रांनो सध्या येणाऱ्या काळात कांद्याच्या दरात आणखीही वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र सरकारने मित्रांनो जो 5 लाख मेट्रिक टन जो कांदा नाफेड ने मित्रांनो खरेदी केला आहे आणि आता खरेदी चालू आहे. हा जर मित्रांनो कांदा येत्या काही दिवसात सरकार जर बाजार समित्यांमध्ये जर काढला तर मात्र कुठेतरी कांदा दराच्या भावात हा ब्रेक लागू शकतो. मात्र मित्रांनो आता पुढच्या दिवसात कांद्याची आवक ही बाजार समितीमध्ये काय राहते, शेतकरी कशा प्रकारे मित्रांनो आपल्या कांद्याची विक्री करते आणि त्यानंतर मित्रांनो 4 जून नंतर जे लोकसभेचा निकाल लागणार आहे, कोणतं सरकार सत्तेत येणार आहे आणि त्या सरकारचा कांदा प्रश्नाविषयी मित्रांनो काय हेतू राहतो या हिशोबावरही मित्रांनो कांद्याचे दर येणाऱ्या काही दिवसात हे ठरणार आहेत. मित्रांनो एक गोष्ट तर नक्की आहे की यावर्षी कांद्याचं उत्पादन घटलं आहे म्हणून कांद्याच्या दरात थोड्या प्रमाणात काय होईना मित्रांनो पण वाढ हे होणार आहे. 3000 रुपये पलीकडं किंवा मित्रांनो 3000 रुपयाचीही पार कांदा बाजारभाव हे जाऊ शकतात. मात्र सरकारने जो बफर स्टॉक केला आहे हा स्टॉक जर मित्रांनो सरकारने कांदा बाजारभाव वाढल्यानंतर जर कमी भावाने मार्केटमध्ये उतरवला तर मित्रांनो जे कांदा साठवणूक करणारे शेतकरी आहेत यांना याचा मित्रांनो जो आहे तो फटका हा बसू शकते. म्हणून मित्रांनो तुम्हीही तुमचा कांदा विकताना कांदा हा सर्वच्या सर्व एका वेळेस न विकता थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला जेवढी मित्रांनो पैशाची गरज आहे त्याप्रमाणे जर आपण आपला कांदा विकत राहिलो आणि आपला कांदा विक्रीचा आपण जर एक योग्य शेड्यूल केलं, योग्य नियोजन केलं आणि बाजार समित्यांमधली जर आवक सर्व शेतकऱ्यांनी जर मित्रांनो समतोल राखली तर बाजारभाव सध्या जे आता मित्रांनो 2500-2600 रुपयापर्यंत आहेत, एक चांगल्या पद्धतीचे बाजारभाव आहेत, हे मित्रांनो टिकून राहू शकतात किंवा मित्रांनो याच्यामध्येही चांगल्या प्रकारची वाढ आपल्याला पाहायला मिळू शकते. आता मित्रांनो तुम्हाला काय वाटते, माझ्या या निष्कर्षाबद्दल तुम्ही सहमत आहात का? कांद्याचे बाजारभाव येत्या काळात भविष्यात मित्रांनो काय राहू शकतात याविषयी तुम्ही आपले मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.